नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटकीची स्वादिष्ट अशी रस्सा भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. कांदा लसूण व टोम कांदा लसूण व अद्रकची पेस्ट तयार करून घेतली मी व टोमॅटो प्युरीमध्ये दोन हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत वाटताना. कढईमध्ये तेल गरम करून घेतले, त्यामध्ये मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडल्यावर गॅस कमी करून त्यामध्ये जिरे, एक तेजपत्ता व शेंगदाणे घालून घेऊ. त्यानंतर हिंग व कढीपत्ता घालून घेऊ. त्यानंतर तयार केलेली कांदा, लसूण व अद्रकची पेस्ट त्यात घालून घेऊ. कांदा लसणाची पेस्ट छान भाजून झाल्यावर त्यात आपण तयार केलेली टोमॅटो प्युरी घालून घेऊ. तयार केलेल्या वाटणाला तेल सुटलं सुटल्यावर त्यामध्ये आपण पुढील मसाले घालून घेऊ. धने पावडर, हळद व लाल तिखट घालून परतून घेऊ.
दोन मिनटं मसाले परतल्यावर त्यामध्ये मोड आलेली मटकी व वाटाणे घालून घेऊ. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण मटकीला झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर मटकीला चेक करून थोडं पाणी असल्यास तिला पाणी आटेपर्यंत परत परतवून घेऊ. आता त्यामध्ये गरम मसाला घालून घेऊ. तुमच्याकडे कांदा लसूण मस मसाला असल्यास तुम्ही तोही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला ज्या प्रमाणात भाजी बनवायची तेवढं त्यात पाणी घालून घ्या. तुम्हाला किती प्रमाणात पातळ व घट्ट भाजी हवी हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्या. चवीनुसार मीठ घालून घेऊ. भाजीला एक उकळी आल्यावर त्यामध्ये आपण कसुरी मेथी घालून घेऊ.
दहा मिनटं दणकून उकडून घेतल्यावर भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही जिरा राईस, चपाती किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.